पुण्यामध्ये तरुणांचा पोलीस चौकीसमोरच राडा पाहायला मिळाला आणि पुण्याच्या धानोरी पोलीस चौकीसमोरही हाणामारी झाल्याचं दिसलं. पोलीस स्टेशन समोरील हाणामारीचा व्हिडिओ सध्या बराच व्हायरल होतोय. बातमी आहे पुण्यामधून. दृश्यांमध्ये पाहतोय आपण, पोलीस चौकी अगदी समोरच आहे आणि त्यातच ही हाणामारी झाल्याचं पाहायला मिळते. कशामुळे नेमकी झालेली आहे ही हाणामारी त्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र पोलीस चौकीच्या समोरच हा राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. काही तरुण होते आणि त्यांची काही बाचाबाची होऊन ही हाणामारी झालेली आहे. एक तरुण आपल्याला रस्त्यावर पळताना पाहायला मिळतो. या दृश्यांमध्ये पोलीस स्टेशनच्या समोरच ही घटना घडलेली आहे आणि या हाणामारीच्या हाणामारीचा जो व्हिडिओ आहे तो व्हायरल होतोय. एका टोळक्याने येऊन एका तरुणाला मारायला सुरुवात केली आणि त्यानंतर एक तरुण व्यक्ती रस्त्यावरून धावत पळत सुटल्याचं पाहायला मिळतंय. मात्र हा सगळा प्रकार पोलीस स्टेशनच्या बाहेरच घडलेला आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, काय नेमका वाद होता, राडा होता, काही कळू शकलाय का?
पुण्यात सातत्यानं दिवसाढवळ्या रात्री सार्वजनिक ठिकाणी रस्त्यांवरती अशा मारामारीच्या घटना, दगडफेकीच्या घटना, कोयत्यानं वार केल्याच्या घटना आपण पाहतो.
हम्म
काल हा रात्री जो मध्यरात्री प्रकार घडलेला आहे त्यात धानोरी पोलीस चौकीच्या समोर त्या परिसरात त्या पद्धतीनं ही तुंबळ हाणामारी जी आहे ती काही तरुणांकडून एका तरुणाला केली जात होती. अगदी पोलीस चौकीच्या समोर अशा पद्धतीनं मारहाण होत असताना या घटनेचा व्हिडिओ देखील चित्रित झाला आणि तो सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. पोलिसांचा वचक, पोलिसांचा धाक सामान्य नागरिकांना नाही, टोळक्यांना, अशा गुन्हेगारांना नाही, हे पुन्हा एकदा या सगळ्या घटनेतून सिद्ध होताना दिसत आहे. पुण्यातल्या पोलिसांकडून वचक गुन्हेगारांवरती राहावा यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना होणं, पोलिसांचं पेट्रोलिंग वाढणं आणि त्यासोबतच या सगळ्या अशा पद्धतीनं गुन्हेगारी करणाऱ्या तरुणांना कडक शिक्षा होणं हे या निमित्तानं पुन्हा एकदा समोर येताना दिसतंय. धानोरीतल्या पोलीस चौकीच्या समोर काल ज्या पद्धतीनं टोळक्यांनी राडा घातला त्यामुळे अनेक सामान्य नागरिकांना त्रास, त्याचा त्रास झालाच झाला.
हम्म
मात्र पुन्हा एकदा कशा पद्धतीनं अशा पद हे जे लोक आहेत, हे जे टोळके आहेत ते धुडगूस घालतात शहरात, त्याचा हा प्रत्यय पुणेकरांना आलेला आहे.
अगदी कायद्याचा धाक आहे की नाही हा प्रश्न पुणेकरांना सतत सतावतोच आहे. मात्र पोलीस स्टेशनच्या समोर जेव्हा घटना घडते ते अगदीच गंभीर आहे. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.